अभंगाचे शीर्षक आहे सखा पांडुरंग आषाढ लागता वेद हे वारीचे विठ्ठल भेटीचे सर्वांनाच आषाढ लागता वेद हे वारीचे विठ्ठल भेटीचे सर्वांनाच पंढरपुरी ती विठ्ठल माऊली मायेची सावली उभी असे पंढरपुरी ती विठ्ठल माऊली मायेची सावली उभी असे वेगळे वेगळे चाले रात्रंदिन सारे वादळणी वारे अंगावरी वेगे वेगे चाले रात्रिन सारे वादळणी वारे अंगावरी मुखी जप चाले रामकृष्ण हरी चाले वार करी पावसात मुखी जप चाले रामकृष्ण हरी चाले वार करी पावसात चिपळी मृदंग नाद हा घुमला ही वाजला सोबतीने चिपळी मृदंग नाद हा घुमला ही वाजला सोबतीने वैष्णव पताका घेतली सोबती हरिनाम गाती रात्रंदिलम वैष्णव पताका घेतली सोबती हरी नाम गाती रात्रंदिलम भजन कीर्तनी दंगवार करी अखंड हि वारी चालली भजन कीर्तनी दंग दंगवार करी अखंड हि वारी चालली दिंडी ही निघाली चाले वार करी रामकृष्ण हरी मुकी जप दिंडी हि निघाली चाले वार करी रामकृष्ण हरी मुखी जप चिपळी मृदंग वादसचे टाळ ती तुळशी माळ गळा शोभे चिपळी मृदंग वाजतसे टाळ ती तुळशी माळ गळा शोभे पताका फडके शानती भक्तीची विठ्ठल भेटीची ओढ म्हणी पताका फडके शानती भक्तीची विठ्ठल भेटीची ओढ म्हणी भजन कीर्तनी वारकरी दंग घडे सत्संग दिन रात भजन कीर्तनी वारकरी दंग घडे तो सत्संग रात सखा पांडुरंग भक्तीचा भुकेला दर्शनाशी सखा पांडुरंग भक्तीचा भुकेला वेगवेगळा दर्शनासी सोजवळते रूप करकटेवरी उभा विठेवरी युगे युगे सोजवळते रूप करकटेवरी उभा विठेवरी युगे युगे निर्मळ अंतरी करावी व भक्ती तिचं देते शक्ती संकटात निर्मळ अंतरी करावी व भक्ती तिचं देते शक्ती संकटात भोळा भाव माझा देवाचे चरणी चांगली करणी हाती घडू भोळा भाव माझा देवाचे करणी चांगली करणी हाती घडू सर्वांवरी कृपा तुझी ठेव देवा सुखाचा तो मेवा सर्वांमुखी सर्वांवरी कृपा तुझी ठेव देवा सुखाचा तो मेवा सर्वांमुखी विठ्ठल चरणी सेवा ही घडावी इच्छा ही फळावी नियमित विठ्ठल चरणी सेवा ही घडावी इच्छा ही फळावी नियमित धाव बाविठ्ठला वेगवेगळे आथा मुखी नाम घेता शांत मन धाव विठ्ठला वेगळे वेगळे आथा मुखी नाम घेता शांत मन एकादशी व्रत नितनेम धरी भोळा भाव हरी पांडुरंगा एकादशी व्रत नितनेम धरी भोळा भाव हरी पांडुरंगा विठ्ठल विठ्ठल बोले हि लेखणी संध्याची देखणी खरोखर विठ्ठल विठ्ठल बोले हि लेखणी संध्याची देखणी खरोखर धन्यवाद